एक मिनिट, एक मिनिट दादा.
आपलं विभागाचं नाव आणि कामाचं स्वरूप, आपल्या विभागाचं काय काम आहे त्याचं थोडक्यात स्वरूप.
नमस्कार. मुख्यालय, घनकचरा व्यवस्थापन व अतिक्रमण निर्मूलन या विभागांचा कार्यभार मी आदरणीय आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनात सांभाळत आहे.
2 2 4.
विद्या सानप, प्रभाग समिती क्रमांक 2 सहाय्यक आहे. स्वच्छता विषयक आणि इतर प्रभागाची काम असतात.
नमस्कार सर. मध्यवर्ती निदान केंद्र प्रमुख.
नंतर पर्यावरण आणि जे अभियान चालतं तर त्या अभियानाचं काम मी बघतो.
सर नमस्ते. मी ज्योती भानुदास सरवदे. बचत गटाची स्थापना, राष्ट्रीय निवारा धोरण आणि बेघर निवारा केंद्र हे घटक पाहते.
केंद्र शासन पुरस्कृत योजना दीनदयाळमध्ये राष्ट्रीय.
दादा नमस्कार. मी मुख्य अग्निशमन अधिकारी कार्यक्रम आहे माझ्याकडे. मी सुनील माने.
टेंडर झाले?
टेंडर हा ओपन टेंडर
L1 tender लावला. किती फ्लोअर शॉपिंग कॉम्प्लेक्स?
6, 6 फ्लोर. हो, शॉपिंग कॉम्प्लेक्स 3 फ्लोअरला आहे.
3 floor shopping complex.
Shopping complex.
आता वाडी धरून.
फोर्थ आणि फिफ्थ फ्लोअरला शिवविग्रहाचा आहे.
नवीन नाट्यगृह.
नवीन नाट्यगृह.
कुठे?
हनुमान नगर. आता त्याचा प्रशासकीय मान्यतेसाठी आपण कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव पाठवलेला आहे.
निधी त्याला?
शासनाकडून निधी 25 कोटी रुपये मंजूर आहे काम.
कुठल्या कुठल्या फंडात?
मूलभूत सोयी सुविधा, नगर विकास विभाग.
नगर विकास
नगर विकास.
ते काय अजून प्रमाण नाही झालं?
अजून प्रशासकीय मान्यता व्हायची.
त्यानंतर टेंडर, त्यानंतर प्लॅन सँक्शन आहे?
त्यानंतर प्लॅन सँक्शन आहे. आर्किटेक्ट नेमून आपण हे करू.
बैठक झाली, कशा प्रकारचं वातावरण होतं आणि कशा प्रकारचा आपण आढावा घेतलाय, सूचना करा.
हे पहा, काल जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची सुद्धा आढावा बैठक घेतली. आज सकाळी जिल्हा परिषदेच्या CEO, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या आणि त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली आणि आज आता इथं महापालिका आणि त्यांच्या सर्व विभागांच्या प्रमुखांची, विभाग प्रमुखांची आज बैठक घेतली. आता लोकसभेची निवडणूक होऊन निकाल लागून आता एक महिन्याचा कालावधी आज पार पाडलेला आहे आणि त्यामुळे ह्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या सर्वात ज्या महत्त्वाच्या शासकीय ऑफिसेस आहेत, ती महापालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कामकाजाचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. लवकरच आता आपलं पावसाळी अधिवेशन आणि बजेटचं अधिवेशन 22 तारखेला होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आपल्याला जिल्ह्याला आणता आला पाहिजे. त्यामुळे कुठल्या विभागात काय काम चाललं आहे, कुठे काम थांबलेलं आहे, कुठे रखडलेलं आहे, कामाच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला, दर्जाबद्दल आढावा घेतला, कोण अधिकारी कुठे उपलब्ध आहेत, कुठे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, रिक्त पदं डॉक्टर असतील नाहीतर त्यांचे असिस्टंट असतील किंवा शिक्षक असतील, या सर्व विभागात आढावा घेतलेला आहे. समाधानकारक उत्तरं बऱ्याच ठिकाणी मला मिळाली. लोकांचे काही प्रश्न होते प्रलंबित, तेही त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना मी पोहोचवलेले आहेत. ह्या पद्धतीनं प्रत्येक तिमाहीला असा एक आढावा घेऊन काय नेमके प्रश्न लोकांचे कसे सोडवले जातात याबद्दल खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे, त्यात मी काम करणार आहे. त्यातलाच हा भाग होता. महापालिकेच्या आता निवडणूक न झाली असल्यामुळे सर्व कारभार हे प्रशासक म्हणून आज आयुक्त पाहत आहेत आणि जिल्हा परिषदेला पण त्याच पद्धतीनं मुख्य कार्य अधिकारीच पाहत आहेत. त्यामुळे ह्यांच्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यांची जबाबदारी वाढलेली आहे.
Audio Jungle.